तर आजचा 30वा दिवस आहे या ठिकाणी साखळी उपोषणाचा आणि विद्यार्थ्यांचं खऱ्या अर्थानं पूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाजाने या उपोषणकर्त्या हिंगोली येथील तसेच परभणीतील जे आमरण उपोषण केलं, या आंदोलनकर्त्याचं संपूर्ण आदिवासी समाजाने अभिनंदन केलं पाहिजे. याचं कारण असं आहे की या 30 दिवसाच्या उपोषणाची राज्य सरकारने आता कुठेतरी नोंद घेण्याचं ठरवलेलं आहे. सामान्य प्रशासन विभाग व पंचायत राज विभागाने सर्व माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र देऊन आपल्या भागामध्ये अधिसंख्य झालेले पदांची संख्या तसेच रिक्त असणारे पद, पेसा भरती संदर्भातले पद, आदिवासी विशेष पद भरती झाली आहे काय, नसेल झाली तर त्याच्या संदर्भातला खुलासा हे या ठिकाणी सरकार मागून घेत आहे. तर हा एक क्रांतिकारी लढा या विद्यार्थ्यांनी दिलेला आहे आणि मला असं वाटते की आज आपल्या सर्वांना लढणं गरजेचं आहे. प्रत्येक भागातील आदिवासी विद्यार्थ्यांनी त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी रस्त्यावर उतरलंच पाहिजे. बरेच जण म्हणत होते काय होते काय होते, तर या विद्यार्थ्यांनी ते करून दाखवलेलं आहे. आणि आजही विद्यार्थ्यांचा मानस आहे की बाबा हे शासन कुठं भूलथापा देते की काय, माननीय आदिवासी विकास मंत्री, माननीय मुख्यमंत्री हे आदिवासींना न्याय देतीलच का, हा प्रश्न आजही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. त्यामुळं मला असं वाटतंय की आपल्या पिढीसाठी तळागाळातल्या या सर्व या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊनही आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेच्या माध्यमातून आरक्षण मिळूनही फक्त या शासनाच्या उदासीन धोरणामुळे आणि आदिवासींना जाणीवपूर्वक दुर्लक्षित करण्याचा यांचा जो मानसिकता आहे यांची, की त्या विद्यार्थ्यांना भेटायचं नाही, त्या विद्यार्थ्यांना बोलायचं नाही, त्यांनी जे 30-30 दिवसाचा लढा दिला याबद्दल मनामध्ये घमंड ठेवायचा, ही घमंडी सरकार आहे की एक प्रकारचं आपल्याच भागातले विद्यार्थी बसलेले आहेत की माननीय मुख्यमंत्री साहेबांना कळत नाही का? माननीय आदिवासी विकास मंत्री गावाभर फिरायला लागलेले आहेत, आज कोणत्या कोणत्या गावात जाऊन फोटो काढायले, उगा एका विद्यार्थ्याला उगा त्या मोबाईलवर बोलायचं काहीतरी सोंग करायला लागलेले आहेत. काय सोंग करायला लागले ते इथे? जे विद्यार्थी त्यांच्या हक्काच्या लढ्याला बसले तिथं तुम्हाला जाऊन भेट द्यायला तुम्हाला या ठिकाणी येऊ वाटत नाही आणि उगा आपले क्लिप पाठवत राहायचं, काहीतरी कुठे चाललो, हे असे काहीतरी लोक घेण्याचे गुणधर्म आता तरी मंत्री महोदयाने सोडून द्यावे आणि तातडीने निर्णय घ्यावा, नाहीतर महाराष्ट्रातला आदिवासी शांत बसल्याशिवाय सोडणार नाही. आज पुण्यामधल्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केले, यवतमाळमध्ये 18 तारखेला आंदोलन आहे, नंदुरबारमध्ये बैठक चालू आहे, नागपूरमध्ये विद्यार्थी रस्त्यावर येणार आहेत. त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या अधिकारासाठी सगळे विद्यार्थी लढत आहेत. तर या संदर्भात शासन कधी निर्णय घेणार हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. त्यामुळे तातडीने शासनानं कठोरात लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि लवकर भूमिका जाहीर करावी. नाहीतर हे तर विद्यार्थी बसलेत, आज एक एक माणूस शासनाला भांडल्याशिवाय सोडणार नाही, हे मात्र मी या ठिकाणी सांगतो. आणि विद्यार्थ्यांचा खरंच खूप मोठा लढा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दिला, त्यामध्ये आपण सर्वजणांनी पण त्यांना सहकार्य केलेलं आहे. पण याही पुढं ज्या ज्या वेळेस सर्व विद्यार्थी आपापल्या जिल्ह्यातले जे आंदोलन करतील त्याही विद्यार्थ्यांना आपण सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे, लढलं पाहिजे. लढलं तरच जिंकू शकते, झोपणारे जिंकत नसतात आणि जो लढते ते जिंकत असते. ही भूमिका मात्र जाहीर आहे आणि शासनानं वेळीच भूमिका घ्यावी, नाहीतर ते जनमते तुमच्या विरोधात जाईल आणि प्रत्येक आदिवासी तुम्हाला या येत्या निवडणुकीमध्ये तर तुम्हाला पोळोकी करून सोडणार. जर तुम्ही ही भूमिका नाही घेतली तर सत्ताधाऱ्यांना पळता भुई कोरी पडेल. प्रत्येक आदिवासी मनातून पेटलेला आहे. आज मुलं जर या ठिकाणी MA, BA, B.Ed झालेले, MSc झालेले पोरं जर आज वीट भट्टीला जात असतील तर खरा तुम्हाला 100% तुम्हाला याचं फटका बसणार. हे मात्र काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद.